नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्याची नुकसान भरपाई आज सोमवारपासून शेतकऱ्याच्या खात्यावर थेट जमा केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यामधील खरीपातील नुकसान भरपाई 809 कोटी तर रब्बीमधील 112 कोटी असे मिळून एकूण 921 कोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून जमा केले जाणार आहेत. म्हणजे यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपन्याकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र PM किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर आज सोमवारपासून प्रथमच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी ही यांचा शुभारंभ आज करणार असून त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यात डीबीटीच्या द्वारे नुकसान भरपाईची रक्कम जमा केल्या जाणार आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार 921 कोटी रुपयाची नुकसान भरपाई आज सोमवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जाणार आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम राजस्थानमधील झुंझुनू कार्यक्रम येथे आज कार्यक्रम पार पडणार आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 921 कोटी रुपयाची नुकसान भरपाई आजपासून सर्वच शेतकऱ्यावर जमा केली असल्याची माहिती समोर आलेली आहे.